निमगाव वाघा येथे PRM soft solutions private लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे यांच्या आर्थिक सहकार्याने 3.5 कोटी रुपयांची भव्य अशी सर्व सुविधा असलेली जिल्हा परिषद शाळेची अद्ययावत इमारत उभी राहणार आहे. तेव्हा शिक्षकांनी शाळेचा दर्जा कसा सुधारेल व विद्यार्थी संख्या कशी वाढेल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. मुलावर चांगले संस्कार घडले की चांगलं कुटुंब उभी राहतात, चांगले गाव उभे राहते. संस्कार हे शाळेच्या शिक्षकांच्या छडीतून उभे राहते. जिल्हा परिषद अहमदनगर यांच्या मिशन आपुलकी या नाविन्य उपक्रमाअंतर्गत PRM soft सोल्युशनचे प्रायव्हेट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आर्थिक सहकार्याने जिल्हा परिषद निमगाव येथील विद्यालयाला 3.5 कोटी रुपयांचे नवीन खोल्यांचं भूमिपूजन समारंभ प्रसंगी बोलत होते.
ह्या गोष्टी आपल्याला करायच्यात. आपलं काहीतरी देणं असतं. आपलं देणं फक्त आपलं घरात नसून तर आपल्या समाजासाठी आपलं देणं असतं. तुम्ही एक ऑब्झर्व करा, आज हा पूर्ण कार्यक्रम नॉन पॉलिटिकल कार्यक्रम आहे. इथं तुम्हाला मंचावरती मला खास करून आपल्या मुलांना दाखवायचं होतं, एक IAS कसे असतात, एक IFS कसे असतात, ॲडव्होकेट पण आहेत, म्हणजे प्रत्येक सेक्टरची व्यक्ती इथे आहे. आणि मला हे म्हणायचं आहे की आपल्या मुलांनी हा आदर्श घ्यायला पाहिजे. प्रत्येक आईबापाला वाटतं की माझ्या घरात माझा मुलगा काहीतरी बनलेला असावा. परिस्थिती तर मी आता त्या गोष्टी सांगतच नाही. परिस्थिती मला पाहून तर तुम्हाला असं वाटत नाही की परिस्थिती खूप चांगलीच असायला पाहिजे. परिस्थिती चांगली बनवता येते. डेडिकेशन तुमचं असलं पाहिजे. कुठल्या सेक्टरला तुम्ही गेला मॅटर करत नाही, आकडे मॅटर नाही करत. एक लक्षात घ्या, रिपोर्ट कार्डचे आकडे मॅटर नाही करत. तुम्ही आता एखाद्या याला विचारलं, म्हणजे माझ्या जे इच्छा मुलाला की बाबा तू सांग 8वी 9वीला तुला किती मार्क होते, तू टॉपर जरी असता तरी मार्क मॅटर नाही करत. तुम्ही स्मार्ट आहात का, तुम्ही शिकतात का, ते महत्त्वाचं आहे. मार्क हा मग याचा अर्थ एकाच वर्गात कंटिन्यू बसायचा असा अर्थ नाही होत, पण तुमच्यात स्मार्टनेसपणा आला पाहिजे. आणि ते थोडक्यात 3 इडियटमधला मूवी जर तुम्ही पाहिला असेल, तुम्ही फक्त कॉमेडी पाहिली, पण त्याच्यात खूप शिकण्यासारखं आहे की तुम्ही स्मार्ट बना.
शाळेमध्ये मार खाल्ल्याशिवाय भविष्य निर्माण होत नाही, लक्षात ठेवा. आणि मार हा आईवडिलांचा चालत नाही, मार हा शिक्षकांचाच खावा लागतो. आणि म्हणून शिक्षकांकडून मुलांना मार द्यायचा असेल तर गावाच्या ग्रामस्थांची जबाबदारी आहे. नाहीतर ग्रामपंचायतीचे वाद शाळेमध्ये आले का मग शिक्षकांना मर्यादा आहेत. मग शिक्षक म्हणतात अरे नको बा, जाऊ दे, जसं होईल 11 ते 5 तेवढंच करू. आणि शेवटचा विषय सांगतो आणि थांबतो. साहेब, शाळेची गुणवत्ता वाढते खूप चांगली, गुणवत्ता वाढतात, शिक्षक मोठं योगदान देतात.
पण आम्ही आवाहन अनेक ठिकाणी करत असतो, आम्हाला त्याला काही ठिकाणी यश येते, काही ठिकाणी यश येत नाही.
आजपर्यंत जसा उल्लेख झाला की 25 कोटी रुपये साधारणतः जिल्हा परिषदच्या शाळांना वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेले आहेत, पण ही आजपर्यंतची एकत्र मिळालेली सर्वात मोठी जी भेट आहे ती ही राजेंद्र शिंदेजी यांच्या रूपाने आम्हाला जिल्हा परिषदला मिळालेली आहे. आणि हे खऱ्या अर्थाने ही मी तर एक जिल्हा परिषदेचा CEO म्हणून या ठिकाणी उभं राहून आपले आभार मानतोय, पण आज ही जी मुलं लहान बसलेली आहेत कदाचित यांना याचं महत्त्व तेवढं कळणार नाही की आज ह्या वास्तू जी एवढी त्यांच्या आयुष्यामध्ये मिळत आहे किंवा याच्याने त्यांना आयुष्यात काय बदल होणार आहे कदाचित त्यांना आता कळणार नाही. पण जसं ते पुढे चालतील त्यांना जसं शिक्षणातून त्यांचा फायदा होईल आणि जेव्हा ते मागे वळून बघतील तेव्हा राजेंद्रजी मला असा अभिमानाने सांगू इच्छितो की त्यांना वाटेल की बाबा आपल्या गावामध्ये कोणीतरी एक असं चांगलं काम केलं की ज्याचा फायदा आम्हाला झाला आणि त्यांच्या मनामध्ये सुद्धा ती भावना रुजेल की आपल्याला सुद्धा असं काहीतरी मोठं बनायचं आहे आणि आपल्या गावासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी काहीतरी आपल्याला मोठं काम करायचं आहे. ही सुद्धा मिशन आपुलकीची एक खूप मोठी उपलब्धी आहे असं मी समजतो. म्हणजे ह्या इमारती ह्या किंवा हे कॉम्प्युटर लॅब्स ह्या तर उभ्या राहतीलच, पण आपण आपल्या पुढच्या पिढीमध्ये ही भावनासुद्धा रुजवतोय की आपण जे काही बनतो ते आपल्या समाजामुळे बनतो. त्यामुळं पुढे चालून समाजाला विसरता कामा नये आणि आपल्या जे काही छोट्या मोठ्या रूपामध्ये आपल्या समाजाला मदत ही आपण केलीच पाहिजे, हे सुद्धा मी आमच्या बालमित्रांना या ठिकाणी सांगू इच्छितो.
कार्यक्रमासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, पद्मश्री पोपटराव पवार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपवनसंरक्षक संतोष रास्ते, रमेश कासार, उपवनसंरक्षक सुवर्णा माने, सरपंच लता फालके, खासेराव शितोळे, गटशिक्षणाधिकारी बाबूराव जाधव, संजय कळमकर, डॉक्टर सुनील गंधे, संजय धामणे, युवराज कारले, अरुण फलके, भरत फलके, साहेबराव बोडखे, अरुण कापसे, अनिल डोंगरे आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.